धनंजय मुंडेला अटक, आरोपींना फाशी. धनंजय मुंडेला अटक, आरोपींना फाशी.
पुण्याच्या इंदापूरमध्ये पुणे सोलापूर महामार्गावर गलांडवाडी पाटी या ठिकाणी समाज बांधवांच्या वतीनं मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी धनंजय मुंडे यांच्या अटकेची देखील मागणी आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली. शेकडो नागरिक या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. इंदापूरच्या पुणे सोलापूर महामार्गावरती खरं तर गलांडवाडी पाटी या ठिकाणी समाज बांधवांच्या वतीनं देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या या मागणीसाठी रास्ता रोको करण्यात आला. पुणे सोलापूर महामार्गावर शेकडो समाज बांधवांनी आक्रमक पवित्रा घेत रस्ता अडवला होता. धनंजय मुंडे यांच्या अटकेची मागणी सुद्धा आंदोलकांच्या वतीनं करण्यात आली. शेकडो नागरिक रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.